काँग्रेसची अंतर्गत गटबाजी विकोपाला गेल्यानं महाआघाडीच्या उमेदवार Navnit Rana यांना मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. अंतर्गत गटबाजीतून झालेल्या हाणामारीची दृश्य पाहून त्यांना रडू कोसळलं. रविवारी रात्री 10:30च्या सुमारास Navnit Rana काँग्रेसचे माजी आमदार रावसाहेब शेखावत यांच्यासह पठाण चौक परिसरात पोहोचल्या होत्या. यावेळी माजी नगरसेवक आसिफ तावक्कल यांनी रावसाहेब शेखावतांना सोबत का आणलं म्हणून Navnit Rana यांच्याशी वादही घातला. रावसाहेब शेखावत कारच्या खाली उतरल्यानंतर आसिफ तवक्कल आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शेखावत यांना शिवीगाळ करत वाद घातला. इतकंच नाही तर काँग्रेसचे माजी आमदार रावसाहेब शेखावत यांच्या समर्थकांमध्ये आणि विरोधकांमध्ये पठाण चौकात हाणामारी झाली. दरम्यान हा सगळा प्रकार पाहून Navnit Rana यांना रडू कोसळलं आणि त्या प्रचार अर्धवट सोडूनच माघारी परत फिरल्या. अमरावतीत येत्या 18 एप्रिलला मतदान होत आहे. नवनीत राणांसमोर शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचं आव्हान आहे. आपण पाहू शकतो Navnit Rana यांना जेव्हा रडू कोसळलं ती दृश्य आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत. या.